आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील एका नामवंत बांधकाम व्यावसायिक कंपनीचे अध्यक्ष दुबईला गेले असताना त्यांच्या नावाने टेक्स्ट मेसेज पाठवून वेगवेगळ्या लोकांना RTGS करायला सांगून तब्बल 4,06,17,316 रुपयांना गंडा घालणाऱ्या सायबर ठगीला वर्षभराच्या प्रयत्नांनंतर पकडण्यात सायबर पोलिसांना यश आले आहे. सानिया उर्फ गुड्डिया मोहम्मद मुस्तकीम साहब सिद्दीकी वय 21 वर्षे राहणार लोहरपत्ती गोपालगंज बिहार असे तिचे नाव आहे. गेले वर्षभर ती आपले अस्तित्व लपवून वेगवेगळे मोबाईल नंबर वापरून राहत होती. याप्रकरणी बांधकाम कंपनीतील 41 वर्षाच्या उपसरव्यवस्थापक यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. हा प्रकार 25 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2024 दरम्यान घडला होता. फिर्यादी यांना 25 जानेवारी रोजी कंपनीच्या अध्यक्षांच्या नावाने टेक्स्ट मेसेज मिळाला तसेच व्हॉट्सअपवर मेसेज आला होता. हा प्रायव्हेट नंबर असून तो कोणाला शेअर करू नका, मी सध्या मीटिंगमध्ये असल्याने कॉल करू शकत नाही, मी बेनिफिशियरी बँक खात्याची माहिती पाठवत आहे, त्यामध्ये RTGS करून त्यांचा UTR number मला लवकरात लवकर पाठवून द्या. त्यानंतर त्याच्या मेसेजमध्ये मी फ्री झाल्यानंतर सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करेल असे लिहिले होते. आपल्या अध्यक्षांचाच मेसेज आहे असे वाटल्याने फिर्यादी यांनी RTGS करून मेसेज पाठविला. त्या नंबरवरून ज्यांना ज्यांना पैसे पाठविण्यास सांगितले जात त्यांना फिर्यादींनी 29, 30 जानेवारी, 1, 2 आणि 4 फेब्रुवारी 2024 या दिवशी पैसे पाठविले. अध्यक्ष 4 फेब्रुवारी रोजी दुबईहून पुण्यात आल्यावर फिर्यादी यांनी त्यांच्या नेहमीच्या मोबाईलवर कॉल करून सांगितले. तेव्हा त्यांनी आपण कोणताही व्हॉट्सअप मेसेज करून पेमेंट करावयास सांगितले नसल्याचे सांगितले. तेव्हा आपली 4 कोटी रुपयांची फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. या सायबर ठगीला सायबर पोलीस पथकाने फेब्रुवारी 2024 मध्ये फरीदाबाद येथून ताब्यात घेतले होते. रेल्वेने पुण्याला आणत असताना ती कोटा रेल्वे स्थानकावरून पोलिसांच्या हाती तुरी देऊन पळून गेली होती. त्यानंतर तिचा ठावठिकाणा लागत नव्हता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तांत्रिक विश्लेषण केल्यावर ही ठगी दिल्लीत असल्याची माहिती मिळाली. त्यावर सायबर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप कदम, हवालदार सीमा सुडीत, नीलम साबळे, संदीप पवार, सचिन शिंदे यांचे पथक दिल्लीला गेले. दिल्ली पोलिसांच्या मदतीने जामिया नगर भागात तिचा शोध घेतला. तेथे मिळालेली माहिती आणि पोलीस अंमलदार अश्विन कुमकर यांना बिहारमधील सिवान येथून मिळालेल्या माहितीत सानिया ही गोपालगंज भागात असल्याचे समजले.
त्याबरोबर हे पथक तातडीने बिहारमधील गोपालगंज येथे गेले. गोपालगंज येथे पोहचल्यावर सानिया राहत असलेले ठिकाण पोलीस पथकाने शोधून काढले. त्यावेळी ती घरात नव्हती. तेव्हा या पथकाने वेषांतर करून रात्रभर शेतात मुक्काम केला. तिने घरात प्रवेश केल्यावर पथकाने छापा घातला. तेव्हा तिने घराच्या छतावरून उडी मारून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पथकाने चारही बाजूने घेराव घातला असल्याने तिला शिताफीने पकडून अटक केली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त मच्छिंद्र खाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप कदम, पोलीस अंमलदार सीमा सुडीत, नीलम साबळे, पोलीस अंमलदार मुंडे कोंडे, संदीप पवार, सचिन शिंदे, दिनेश मरकड, अश्विन कुमकर, नाथ टिळक, स्वागत पळसे यांनी केली आहे.